नमस्कार, मी स्वाती सुतार. मी प्रत्युषमध्ये ॲज अ स्टार डायरेक्टर म्हणून वर्क करत आहे. आज मी प्रत्युषमधून जर बघितलं तर 2 वर्ष झाले जॉईन झाले आहे आणि ह्या माध्यमातून मी स्वतः 5 लाख प्लस इन्कम घेतलेला आहे. त्याचबरोबर लवकरच 10,000 लोकांची टीम माझी कंप्लीट होणार आहे आणि जी नेक्स्ट अचिव्हमेंट असणार आहे माझी, ते असणार आहे डायमंड आणि त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. सो मला असं वाटतं की ह्या प्लॅटफॉर्ममधून मी स्वतः एक इंडिपेंडेंट म्हणून आज लाईफ एन्जॉय करते. फायनान्शियली पण मी आज इंडिपेंडेंट इथे आहे. So thank you.
Hello, good morning. मी दीपाली सुजित करपे. मी बार्शीमधनं बिलॉंग करते. आज मी प्रत्युषमध्ये स्टार डायरेक्टर म्हणून वर्क करत आहे. आज मी प्रत्युषला दीड वर्ष झालं कनेक्ट आहे. आतापर्यंत माझं रेफरलचं इन्कम आहे 1,90,500 रुपये. तर मी खूप हॅपी आहे. मी कुठेही घराच्या बाहेर न जाता फक्त घरात बसून हे इन्कम घेतलेलं आहे. तर प्रत्युष फॅमिली हा प्लॅटफॉर्म जो आहे, तो फक्त घरात बसून महिलांसाठी हा प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्ही नक्की आमच्या प्रत्युष फॅमिलीला जॉईन होऊ शकता. Thank you all.
Hello, नमस्कार. मी आहे दीपाली गिरी आणि मी लातूरून बिलॉंग करते. प्रत्युषच्या स्टार्टिंग पासून 2 वर्ष झालं मी प्रत्युष सोबत वर्क करत आहे. मी एक सिंगल मदर पॅरेंट आहे आणि मी स्वतःच्या पायावर स्टँड आहे. रेफरल मॉडेल असेल, रिटेलिंग मॉडेल असेल, याच्या माध्यमातून मी 2 लाखापेक्षाही जास्त इन्कम इथून जनरेट केलेला आहे. सो ऑल लेडीजला मी सांगेल की तुम्ही सुद्धा स्वतःच्या पायावर स्टँड होऊ शकता आणि एक सेल्फ इंडिपेंडेंट लाईफ जगू शकता. Thank you.
Me Sulakshana Sagare. As मी प्रत्युषमध्ये मला कम्प्लीट दीड वर्ष झालेलं आहे. मी प्रत्युषमध्ये वर्क करते. ॲज अ स्टार डायरेक्टर म्हणून मी आज प्रत्युषमध्ये वर्क करत आहे आणि माझी जर्नी ही खूप घरात बसून, म्हणजे मी घराच्या बाहेर जात नव्हते किंवा घरात राहून मी का वर्क करायची, म्हणजे घरातलेच कामं. पण आज मला एवढं खुश होतं की मी आज प्रत्युषला इन केलं आणि आज प्रत्युषमधून मी खूप सारं म्हणजे एक अचिव्हमेंट घेतलेले आहेत. माझं मान, म्हणजे मी एक मान सन्मान जो मिळतो तो प्रत्युषमधून खूप भारी मिळतो. त्यामुळे मला खूप प्रत्युषमध्ये येऊन मी खूप खुश आहे. आज मी घरात बसणारी लेडी आज चार लेडीजमध्ये वावरते आणि आज माझं इन्कम आहे ते 1,70,000 आहे आणि खरंच ही अचिव्हमेंट खूप मोठी आहे. आणि मी सर्वांना एवढंच सांगू इच्छिते की प्रत्युषला इन करा आणि माझी लाईफ कशी छान बनली आहे तशीच तुमची पण बनावी असं मला वाटतं. Thank you.
Hello guys, मी प्रिया कदम. मी लातूरवरून बिलॉंग करते. आज प्रत्युषला साधारण बघायला गेलं तर मला एक दीड वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि ह्या दीड वर्षामध्ये मी माझी प्रत्युषमध्ये एक ओळख निर्माण केलेली आहे. गोल्ड डायरेक्टर म्हणून मी माझी लेवल क्वालिफाय केलेली आहे. 1000 लोकांची टीम माझ्याजवळ आहे आणि मी त्यामार्फत, रेफरल मार्फत माझं 1 लाखाच्या पर इन्कम झालेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर मी माझं मेगा स्टोर ओनर म्हणून एक रन करते आणि त्याच्यामध्येही मी सेलिंग करून, ऑनलाईन पूर्ण सेलिंग करून मी छान पद्धतीने इन्कम घेतलेला आहे. सो माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की प्रत्युष हा बिझनेस असा आहे की तुम्ही घर बसल्या हा करू शकता. छान पद्धतीने तुम्ही त्याच्यात इन्कम घेऊ शकता. सो सगळ्यांनी प्रत्युष जॉईन करा आणि thank you so much.